नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण पोह्यांची छान कुरकुरीत अशी भजी करणार आहोत. ही भजी तुम्ही आयत्या वेळी अचानक जर पाहुणे आले तर लगेच करू शकता किंवा मुलांना काहीतरी खायला हवं असेल तरीही ही भजी तुम्ही झटपट करून देऊ शकता. ही भजी वरून छान कुरकुरीत अशी होतात, आवाज येत असेल आणि याला तोडून बघितलात तर आतून छान खुसखुशीत असे होतात, छान शिजतात. तर अशी भजी तुम्हीही नक्की करून बघा. माझ्या रेसिपीज बघायला तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पोह्यांची भजी करायला सुरुवात करूया. पोह्यांची भजी करण्यासाठी इथे मी 2 वाट्या आपले पोहे घेतलेत. हे नेहमीचे आपण जे कांदा पोहे करतो तेच पोहे आहेत. आणि एक पाऊण वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, म्हणजे चणा डाळ एक पाऊण वाटी घेतली. आता काय करायचं आहे, आपण हे पोहे एका भांड्यात घालून घेऊया आणि हे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून टाकायचे आणि यात थोडंसं पाणी घालून याला व्यवस्थित मऊ असं भिजवून घ्यायचं आहे. आता ही जी हरभऱ्याची डाळ आहे, या हरभऱ्याच्या डाळीला आपण 4 ते 5 तास भिजवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर पाणी गरम करायचं आणि गरम पाण्यात 1-2 तास भिजवली तरी चालेल. आता इथे बघा, इथे मी ही हरभरा डाळ आधीच भिजवून ठेवली आहे. गरम पाणी करून त्यात पाऊण वाटी डाळ घातलेली आणि हे 2 तास ठेवले. डाळ बघा अगदी व्यवस्थित भिजली आहे. अशी डाळ भिजवून घ्यायची. आता पोहे धुवून अगोदर त्याला थोडंसं भिजवून घेऊया एक 10 ते 15 मिनिटं. आता पोहे धुवून मी भिजत ठेवले, तोपर्यंत काय करायचं, ही जी आपली भिजवलेली चणा डाळ आहे त्यातलं पाणी घ्यायचं नाही, फक्त डाळ घ्यायची आणि ही डाळ आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायची आहे. वाटताना काय लक्षात ठेवायचं, खूप बारीक नाही करायचे, थोडंसं आपल्याला रवाळ असं वाटायचं आहे. फक्त घेताना अजिबात पाणी घेऊ नका, फक्त डाळ घ्यायची. आता ही डाळ मी मिक्सरला थोडी रवाळ अशी वाटून घेते. आता ही हरभऱ्याची डाळ मी हे बघा मिक्सरला अशी थोडी जाडसर अशी वाटून घेतले. खूप बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं असं रवाळ ठेवायचं. आता इथे हे पोहे मी 15 ते 20 मिनिटं चांगले भिजवून घेतलेत. तर हे एका भांड्यात काढूया. हे पोहे आपल्याला असे थोडे मळून घ्यायचे आहेत व्यवस्थित, म्हणजे असं व्यवस्थित असं त्याला कुस्करून घ्यायचं. पोहे चांगले भिजले की ते व्यवस्थित बारीक होतात असे. हे बघा, हाताने तुम्ही असं केलं की व्यवस्थित असे कुस्करले जातात. आता इथे पोहे मी असे व्यवस्थित थोडे मळून घेतलेत. आता आपण जी चण्याची डाळ वाटली होती ती याच्यात घालायची.
आता याच्यात काही मसाला ॲड करूया. आता इथे मी मिरचीचा ठेचा घेतला आहे. याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 1-2 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आल्याचा तुकडा घेतला आहे. ते असं जाडसर वाटून घेतलं आहे. त्यानंतर याच्यात घालूया 1-2 चमचे तीळ, कोथिंबीर घालायची आहे भरपूर, 1-2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आणि 1-2 चमचे बेसन पीठ घालायचं. यानं याला छान असं बाइंडिंग मिळतं. आणि थोडंसं आपल्याला याच्यामध्ये आता जिरं घालून घ्यायचं आहे, तर थोडंसं जिरं घालूया. याच्यात घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खूप घट्ट वाटलं तर थोडंसं पाण्याचा हात लावला तरी चालेल, पण सुरुवातीला असं याच्यातच हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे व्यवस्थित मिक्स करते आणि तुम्हाला दाखवते. इथे बघा, इथे मी असं मळून घेतलं आहे. आता मी याच्यात मळताना आपले लहान 4 चमचे पाणी घातलं होतं. आता याच्यात एक पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आणि त्याच्यावरती अगदी थोडं पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित परत ह्या पिठात मिक्स करून घेऊया. हे बघा, आपल्याला असं पीठ हवं आहे, खूपही घट्ट नाही आणि खूपही पातळ नाही, असं मध्यम पीठ करायचं. आता याच्या आपण भजी करून घेऊया. आता बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता याच्यात भजी सोडून घेऊया. खूपही मोठी नाहीत आणि खूपही लहान नाही, मध्यम आकाराची भजी सोडायची. आता हे थोडंसं भाजून घेऊया. गॅस मिडियमच ठेवायचा. आता ही भजी जरा सोनेरी रंग येईपर्यंत असं व्यवस्थित आपण तळून घेऊया.
आता ही भजी बघा इथे छान सोनेरी रंगावर तळली गेली आहेत. आता ही काढून घेऊया आणि राहिलेली भजी ही अशीच करून घेऊया. आता इथे आपली भजी करून तयार आहेत. ही भजी बघा खूप छान झाली आहेत, वरून छान अशी कुरकुरीत झाली आहेत आणि आतून जर बघितलात तर आतून छान अशी खुसखुशीत झाली आहेत, छान शिजली आहेत आतून. तर ही भजी तुम्ही केचप बरोबर, सॉस बरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. तर अशी भजी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.